हळदी मिनी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळी ताईने आणि मी मिळून छान सुंदर अशी रांगोळी काढली आहे आणि कालच आम्ही सर्व सजावट केली होती. सुंदर घर दिसत आहे, हॉल तर खूपच छान, एक वेगळाच डिफरंट लूक आलेला आहे आणि हे हळदीचं नाव किती सुंदर आहे. सगळ्यांनी सकाळीच लवकर लवकर अंघोळ्या वगैरे करून घेतल्या. त्यानंतर त्या चुडा भरणाऱ्या काकी येणार आहेत, त्यासाठी इथे छान असं डेकोरेशन केलं, कारण मग त्याच्यामध्ये चुडा ठेवणार तर ते खूपच सुंदर दिसेल. आणि आज सगळ्यांनी येल्लो येल्लो, हळदी डे आहे तर आज ऑलमोस्ट सगळेजण येल्लो कलर वेअर करणार आहेत. बट येस, मी थोडी डिफरंट साडी वेअर केली आहे, कारण मला मॉर्निंगमध्ये वेगळी आणि इव्हनिंगमध्ये येल्लो मी वेअर करणार आहे.
हॅलो, फायनली हळदीचा दिवस आला आणि आता त्या चुडा भरणाऱ्या काकी येणार आहेत. सो आम्ही असे छान छान रेडी झालो आहोत मस्तपैकी. हा,
हॅलो,
इकडे संस्कार आहे, समता. हॅलो.
चुडा भरणाऱ्या काकी आल्या आणि मम्मीने लगेचच त्यांना हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावल्यानंतर लगेचच आमची नवरीबाई आली इथे पाटावरती बसून. काकी म्हणाल्या तिला पाच जणींनी हळदी कुंकू लावा आणि तिचं छान असं इथे चुडा आम्ही रेडी केलेला आहे, जो खूपच छान सुरेख दिसत आहे. नवरीबाईसुद्धा छान छान रेडी होऊन इथे पाटावरती आता बसली आहे आणि आता पाच जणी तिला हळदी कुंकू लावतील आणि त्यानंतर काकी तिला चुडा भरायला सुरुवात करतील. हिरवा चुडा घातल्यानंतर नवरी खूपच सुंदर दिसायला लागते. एक वेगळंच तिच्या चेहऱ्यावरती एक खूप छान नूर आणि वेगळीच दिसते ती, म्हणजे नवरीसारखं कोणीच नाही दिसू शकत. सो आज सगळेच जण सुपर एक्सायटेड आहेत. या दिवसाची खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो. एवढं सगळं प्रिपरेशन, शॉपिंग, इकडे जाणं तिकडे जाणं सतत चालू होतं आणि फायनली हा दिवस आला.
चला, पाच जणींनी ओवा.
संध्याकाळी फुल ऑन डान्स, मस्ती, धमाल, सगळेजण एकत्र आणि पाहुणेसुद्धा यायला लागले आहेत घरी हळूहळू. सगळेजण काका काकी, मिहीर, अलोक ऑलरेडी आलेले आहेत, बरेच जण आता येणार आहेत आणि ती एक एक्साइटमेंट एक वेगळीच आहे. आणि संध्याकाळी जे आम्ही डान्स करणार आहोत, तुम्ही व्हिडिओज नक्कीच नक्कीच सर्व व्हिडिओज बघा आणि व्हिडिओजला प्रेम देत राहा असंच. आणि खूप जणं आहेत ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नाही आहे, प्लीज प्लीज फक्त व्हिडिओज पाहू नका, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि खूप छान, खूप भारी वाटत होतं. त्यानंतर मी आणि जलशाने सुद्धा आम्ही नवीन चुडे भरले आणि हा दिवस तर एकदमच बेस्ट होता.